लठ्ठपणा कमी करण्यासाठी काय उपाय करायला पाहिजे याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. लठ्ठपणा कमी करण्यासाठी बरेच जण वेगवेगळे उपाय करतात, परंतु त्यांचा लठ्ठपणा म्हणजेच त्यांचे वजन हे कमी होत नाही. तर मित्रांनो, वजन तुम्हाला कमी करण्यासाठी काय करायचे आहे, तर तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी 2 ते 3 किलोमीटर चालण्याचा नक्कीच दरवेळेस व्यायाम करायला पाहिजे. म्हणजे तुम्ही जर दररोज हा व्यायाम केला तर नक्कीच तुमचा लठ्ठपणा कमी होण्यासाठी मदत होते. सोबतच तुम्ही कोमट पाण्याचे सुद्धा सेवन करत चला. कोमट पाणी पिल्याने सुद्धा आपला लठ्ठपणा कमी होण्यासाठी मदत होते. आणि दुपारच्या जेवणानंतर 1 तासाने तुम्ही लिंबू पाण्याचे सुद्धा सेवन करा, याने सुद्धा लठ्ठपणा कमी होण्यासाठी मदत होते. नक्कीच लठ्ठपणा कमी करण्यासाठी काय उपाय करायला पाहिजे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केले सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओज येणाऱ्या काळामध्ये येणार आहेत, त्याची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकबद्दल पाहिजे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नक्कीच मित्रांनो, चॅनलवर इतरही खूप सारे बाकीचे व्हिडिओज आहेत ते सुद्धा नक्की पहा. Thank you.